पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
पायल पाटील यांचा पुन्हा शिवसेना शिंदे गटात प्रवेश, मिरज शहर प्रमुखपदी निवड, जिल्हाप्रमुख रुक्मिणीताई आंबेगेर यांनी केली निवड. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडी शहर उपप्रमुख सौ पायल पाटील यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये पक्षप्रवेश केला होता. आपण घरच्याच लोकांना विश्वासात न घेता स्वतःच चुकीचा निर्णय घेऊन कोणाच्या तरी सांगण्यावरून शिवसेना पक्ष उबाठामध्ये गेलो होतो, परंतु जिल्हाप्रमुख रुक्मिणीताई आंबिगेर, जिल्हा संघटक मोरे यांनी माझी समजूत काढत माझी असलेली नाराजगी दूर करत मला माझ्या मूळ पक्षात प्रवेश देत विश्वास दिला आणि मला पुन्हा एकदा काम करण्याची संधी दिली. माझी मिरज शहर प्रमुखपदी महिला आघाडी निवड केली असल्याने मी पक्षवाढीसाठी महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे पायल पाटील यांनी सांगितले. Dharmveer news, Vikrant Londhe, Miraj.
Shivsena Miraj शहरामध्ये दोन दिवसापूर्वी पायल पाटील यांचा उबाठाच्या काही पदाधिकाऱ्यांनी तिचा प्रवेश घेण्याचा प्रयत्न केला, पण आमची ती चांगली पदाधिकारी असल्यामुळं आम्ही तिच्याशी संपर्क साधला आणि तिच्याशी चर्चा केली की पायल, कुठल्या कारणास्तव तुला राग आलाय वगैरे, त्या तिच्याशी खाजगीमध्ये सगळ्या चर्चा झाल्या आणि तिच्या लक्षात आलं की मी गेलेले निर्णय हा चुकीचा आहे, ताई मला माफ करा आणि आपण सगळे परत पुन्हा एकत्र काम करूया. शिंदे साहेबांचे पक्ष हा महिलांसाठी खूप चांगलं काम करतोय. लाडक्या बहिणींसारख्या योजना अनेक शिंदे साहेबांनी महिलांना न्याय दिलाय आणि पायल तुलाही या पक्षात न्याय मिळेल आणि तुझी जी मागणी आहे ती आम्ही पक्षाकडे कळवलेली आहे. गेल्या चार महिन्यापूर्वीच आम्ही पायलच्या शहर प्रमुखसाठी पक्षाकडे मागणी ठेवलेली आहे आणि त्या पक्षाची निवडणुकीचा काळ चालू आहे आणि त्याच्यानंतर हिचं निवड होणं हे होणारच आहे आणि त्यामुळं आम्ही तिला सांगत होतो की तू कोणाचाही
मी पायल पाटील. मी गेले काही दिव वर्षापासून उपशहर प्रमुख म्हणून शहराचं काम करत आहे आणि शिंदे गटात मी स्वतः काही माझा चुकीचा निर्णय झाला परवा आणि मी उबाठा गटात गेले होते, तर पुन्हा माझा निर्णय मी पाठीमागे घेत आहे आणि मी स्वतः ह्याच्यामध्ये येत आहे शिंदे गटामध्ये. मी माझ्या वरिष्ठांशी बोलून घेतलं आहे. मला माझ्या वरिष्ठांनी शब्द दिलेला की शहर प्रमुखाचं जे आहे पद ते तुझं केलेलं आहे आणि मला ते सहकार्याला केलेलं आहे आणि ते माझ्यासाठी पर पुन्हा मला ती संधी देत आहेत आणि मी त्या संधीचं पूर्ण करेन.